नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 7. कारण की माझे सगळं किचनचं काम झालं आहे. तर मी सकाळीच 5 वाजता उठली, आंघोळ वगैरे केली, नंतरनंच स्वयंपाकाला लागली. कारण माझा मुलगा अथर्व, त्याची बस असते 6:15 वाजता, त्यामुळे मला 5 वाजता उठूनच स्वयंपाक तेवढा आवरायला लागतो. म्हणजे त्याचा डबा वगैरे केला ना, तेव्हाच मी आमचं पूर्ण जेवण बनवून घेते. म्हणजे सारखं सारखं गॅसजवळ जायची गरज नाही. आणि सकाळचे कामं झाले की फ्रेश पण वाटते जरा. नंतर आपले दिवसभराची एडिटिंग, शूटिंग वगैरे करणं, व्हिडिओ करणं, यात माझा वेळ जातो. त्यामुळे सकाळीच माझं हे रोजचं रुटीन आहे 5 वाजेपासूनचं. पण तो व्हिडिओ का मी शूट नाही केला, कारण सकाळी खूप घाईगडबड असते त्याच्यात जायची, त्यामुळे एवढा व्हिडिओ काही शूट करता नाही आला मला. म्हणून जेवढं झालं मी तेवढं इथं शूट केलेलं आहे. तर सकाळी 7 वाजले आता जवळपास माझा पूर्ण स्वयंपाक बनवून झाला आहे इथं. आणि किचन पण तेवढं आवरून घेतलं आहे, कारण सकाळचं किचन जेवढं आवरलं ना तेवढं फ्रेश वाटते जरा एकदम. आणि खाली मी पट्टी टाकून ठेवत असते, कारण थंड वाटते खूपच. फर्स्ट फ्लोअर असल्यामुळे अजिबात ऊन येत नाही घरामध्ये, खूप गार लागते. त्यामुळे पायाला मुंग्या येतात खाली बसलं की. मग आपण स्वयंपाक वगैरे करायचं असलं, काही चिरचार करायची असली तर खालीच बसून मी चिरचार करून घेते. आता पूर्ण किचनचं काम झालं आहे, म्हटलं तर पट्टी पण उचलून घ्यावी आणि आपलं नेहमीच्या प्रमाणे पूर्ण झाडून पुसून काढून घ्यावी. असं सकाळी उठल्या थोडंसं झाडलं होतं मी वरच्यावर, पण म्हटलं आता पूर्ण स्वयंपाकाचं किचनचं काम झालं तर थोडासा कचरा वगैरे होतोच तिथं, तो पण क्लीन करून घ्यावं आणि अगदी पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं. आता हॉलमधलं पण तेवढं क्लीन करून घ्यायचं होतं, कारण मुलगी झाडते रोज सकाळी, पण आज ती पण खाली गेली राऊंड मारायला. ती रोज 6, 6:30 जातात, ती काही अजून आली नाही. मला चला आपण असं हे करून घ्यावं, कारण तिचं कॉलेजला जर आता सुट्टी आहे सध्या, आणि सुट्टी असल्यामुळे तिला तेवढं वरचे वर तेवढं कामं ते करू लागते, म्हणजे झाडू मोजा वगैरे करणं. सकाळी जर कॉलेजला जायचं असलं तर मग माझाच नंबर असतो सगळं आवरायचं, पण आज ती पण नाही आणि मुलगाही गेला स्कूलमध्ये. आता हे देवपूजा करतायत, तो पण तर म्हटलं माझा एवढं आवरून घ्यावं. मी उठल्या उठल्या पहिले बेडरूम आमची एवढं स्वच्छ क्लीन करून घेतली, नंतर त्यांनी देवपूजा करायला लागले. कारण उठल्या उठल्या यांच्याकडे देवपूजेचा नंबर असतो, म्हणजे देवपूजा माझ्याकडे माझे मिस्टरच करतात. हे जर कुठे बाहेर वगैरे गेले तर मी किंवा माझी मुलगी करत असते. आणि हे माझी कालची रांगोळी आहे, तर तिला मी कलरिंग वगैरे केलं आहेत ना, जो खालचा कलर आहे हिरवा कलर, तो मी भरून घेते पूर्ण बॉटलमध्ये, कारण तो कलर आपल्याला पुढच्या रांगोळीमध्ये वापरता येतो. आणि ते कलर मिक्स झालेले आहे, त्याचा काही आपल्याला काही उपयोग नाही. एखाद्यास मल्टी कलर जर तयार झाला तर तो पण कलर मी रांगोळीमध्ये वापरत असते, पण आता खूपच डार्क कलर झाले तो मी देते टाकून त्याला. हा तर बाहेरचं पण झाडून घेते पोर्चमध्ये. आता हॉल किचन तेवढं साफ करून घेतलं, बाहेरचा पॅसेज पण झाडून घेत आहे. आता तुम्हाला सांगायला आवडेलच मला की माझं 2 चॅनल आहे. एक गुरुगौरी आर्ट्स, म्हणजे रांगोळ्या असतात तिथं, म्हणजे पेंटिंग्स वगैरे असतात, आम्ही काही नवीन नवीन क्रिएटिव्ह करतो ते असं टाकलेलं असतात. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये अवश्य भेट द्या आणि त्या चॅनल पण अगदी चांगला सपोर्ट करा, जसं या चॅनलला सपोर्ट करताय तसा. आणि इथं बाहेरचा पॅसेज पूर्ण झाडून घेतला आहे मी. खूप छान प्रसन्न वाटते सकाळी सकाळी असे कामं वगैरे आवरले आपले की जरा. आता म्हटलं सर्व पूर्ण क्लीन पण झाले आपलं सगळं तेवढे. आता झाडांना पण पाणी टाकायचं होतं. आता म्हटलं आधी पहिले आपण उंबरठा जवळ स्वच्छ करून घ्यावं, कारण बाहेरची रांगोळी मी थोडी निवांत काढते, कारण तिथं व्हिडिओ पण मला काढावा लागतो त्याचा, मग जरा निवांत काढते जरा. पण उंबरठा मात्र सकाळी सकाळीच पूजा करून घेते उंबरठ्याची, पुसून घेते जरा, रांगोळी वगैरे काढून घेते, जरा फ्रेश वाटतं जरा उंबरठ्याची पूजा सकाळी केली की.
तेवढं बाहेरची जी रांगोळी आहे ना इथची, ती मी जरा थोडीशी निवांत काढते, म्हणजे व्हिडिओ पण शूट करायचा असतो ना, त्याच्यामुळे मग जरा निवांत काढले तरी पण चालतं त्याला. आता यामध्ये काही पूर्ण रांगोळी काढताना काही व्हिडिओ घेणार नाही मी, तुम्हाला शॉर्टकटच दाखवणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्या दुसऱ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकतात. आता ही माझी छोटीशी गॅलरी आहे, तिथं मी कुंड्या वगैरे ठेवल्या आहेत फुलांच्या वगैरे, कारण फार जास्त ऊन येत नाही, त्यामुळे छोट्याशाच कुंड्या इथं ठेवल्या आहेत. तिथं माझा खूप पसारा पण आहे, कारण पूर्ण रांगोळ्या इथे डबे बरण्या वगैरे तिथे ठेवले आहेत मी गॅलरीमध्ये, कारण की मला रोज लागतात ते रांगोळ्यांचं काम, त्यामुळे माझा खूप पसारा असतो गॅलरीमध्ये. आणि इथं छोट्या छोट्या कुंड्या ठेवल्या आहेत, कारण फार जास्त ऊन नसल्यामुळे फार जास्त काही झाडं ठेवले नाही मी, कारण झाडं पण जळून जातात. म्हटलं आपले छोटे छोटे जेवढे झाडं आहेत ना तेवढे ठेवावी, खूप छान वाटतं तेवढं गॅलरीमध्ये पण प्रसन्न. तर सकाळी उठल्या उठल्या पूर्ण किचनचे हॉलचे कामं आवरले की नंतर झाडाला पाणी टाकायचं, हे माझं रोजचं रुटीन आहे. खूप छान वाटते झाडाला सकाळी सकाळी पाणी टाकल्यामुळे अगदी टवटवीत आणि फ्रेश झाडं दिसतात ते. त्यामुळे इथं सगळ्या झाडांना इथं पाणी घालून घेते. इथं मनी प्लांट पण आहे माझा, इथं खूप मोठा वाढला आहे तो, पण त्याला मी आतमध्ये मिस्टरांनी त्याच्या काठी लावलीत आणि पूर्ण वर जाण्यासाठी त्याला खिळे देखील ठेवलेत, म्हणजे ते असं पूर्ण मनी प्लांट जो आहे तो पूर्ण असा हा वर जातो, छान पण वाटते आणि एकदम असं टवटवीत पानं झाले आहेत त्याचे. खूप उंच झाला होता तो, पण त्याला पूर्ण खाली घेतला मी आणि पूर्ण वर दोरी बांधून त्याला वर वर जाऊ द्यायचं आणि पुन्हा ते खाली दाटसर आपण हॉलमध्ये पण तो मनी प्लांट ठेवू शकतो. तर अशी माझी गॅलरी आहे, तिथं मी पूर्ण झालं इथं आज पाणी टाकून दिलं आहेत. आणि कामं उरकून मला मंदिरात पण जायचं होतं आज. हे म्हटलं आज सुट्टी आहे, चला आपण मंदिरात जाऊ लवकर, तुझं आवरलं आहे तर, कारण शनिवारी सुट्टी असते त्यांची, पण आज सकाळचा वर्धापन दिन आहे, त्यामुळे यांना लवकर जायचं आहे. तर हे म्हटले चला आता पटकन आवर आणि आपण मंदिरात थोडं जाऊन येऊ. आता घरचे पण कामं झालेत माझे सगळे जवळपास इथं. आणि इथं हे हॉलमधली भिंत आहे माझी, तिथं मग थोडेसे मनी प्लांट वगैरे लावून दिले आहेत. इथं घोड्याची पेंटिंग आहे माझ्यासमोर इथं, तिथं मुलीनं काढली आहे ती. आता हे पण माझ्या त्या चॅनलवर आहे. आता म्हटलं झाड वगैरे पाणी टाकून झालं तर म्हटलं तेवढी उंबरठ्याची पण रांगोळी काढून घ्यावी. बाहेरची रांगोळी तर आपण नंतरच काढतो. इथं सकाळी सकाळी उंबरठ्याची पूजा वगैरे आणि पूजा रांगोळी वगैरे काढली की छान आणि अगदी प्रसन्न वाटते. आता याची व्हिडिओ पण मी त्या चॅनलवर माझ्या टाकत असते, पण बाहेरची जी रांगोळी आहे त्याचा काही पूर्ण व्हिडिओ मी टाकणार नाही, फक्त अगदी शॉर्टकट तुम्हाला ती दाखवणार आहे, कारण त्याला म्हणजे वेळ जातो. तिकडून आल्यानंतर म्हणजे अर्धा एक तासानंतर ही रांगोळी काढलेली आहे. आता तर फक्त सकाळी फक्त तेवढा उंबरठा तेवढा साफ करून घेतला आहे मी आणि रांगोळी काढून दे. अगदी छान आणि प्रसन्न वाटते सकाळी सकाळी आपले कामं होत गेले की सकाळी. आणि ज्यावेळेस जरा उशीर झाला त्यावेळेस मग येतो कधी कधी कंटाळा, मग आपण जसं आपण जेव्हा मी बाहेरची रांगोळी काढते तेव्हा देखील मग उंबरठ्याचीच काढून घेते. पण अगदी छान वाटते सकाळी लवकर उठल्यामुळे लवकरच कामं होतात आपले सगळे असे, आणि दिवस पण अगदी फ्रेश आणि प्रसन्न वाटतो दिवसभर आपल्याला. आणि दिवसभर माझे एडिटिंगचे कामं, शूटिंगचे कामं चालू असतात, त्यामुळे टाईमच पुरत नाही असं म्हटलं तरी चालेल. यातच माझा वेळ जातो. रांगोळी काढणं, कधी रेसिपीचे शूट करावं असतात, कधी रांगोळीचे शूट करायचे असतात. जेव्हा कधी कधी हॉलमध्ये पण रांगोळी काढते मी, जर म्हणजे बाहेर खूपच म्हणजे गर्दी असली तर. तर आजची ही देवपूजा माझ्या मिस्टरांनी केली, रोजच करतात हे. हे माझं छोटंसं देवघर आहे. खूप छान प्रसन्न वाटते. पूजा वगैरे पण झाली. तर आता वेळ होता थोडासा अर्धा एक तास, म्हटलं थोडंसं चला वर एक एक दोन राऊंड मारून घेऊ टेरेसवर. मी खाली पण राऊंड मारते कधी कधी सकाळच्या वेळेस पण खाली, कधी टेरेसवर पण जाते. पण टेरेसवर पण व्ह्यूज दाखवा म्हटलं तुम्हाला, अगदी छान प्रसन्न वाटते वातावरण. कारण माझी मुलगी आणि तिची मैत्रीण पण येते कधी कधी, ते पण वर, त्या पण आपलं फिरून वगैरे झालेत आणि बसले निवांत थोडं कवडं ऊन खात इथं. म्हटलं चला आपण वर आलं तर एक दोन राऊंड मारावं, नंतर आपल्याला खाली जायचंच आहे मंदिरामध्ये. म्हटलं तर आपले एक दोन राऊंड मारून घ्या तेवढे. तर मी माझी मैत्रीण माझ्या आमच्या सोसायटीतलीच आहे ती छोटीशी मुलगी. म्हटलं एक दोन राऊंड मारले, नंतर आम्ही घरी जायचं होतं मंदिरात वगैरे जाऊन आणि खाली जाऊन रांगोळी पण काढायची तुम्हाला. कारण असं जवळपास 8 वाजले आहेत. 8 नंतर मी खाली आली. नंतर ही माझी आजची रांगोळी आहे. त्याचा पूर्ण काही व्हिडिओ शूट नाही केला मी, फक्त जेवढी झालीत ना म्हणजे काढली तेवढीच इथं तुम्हाला मी दाखवलं आहे. कारण सकाळी सकाळी जरा अंधार होता इथं, पण मी थोडीशी लाईटिंग लावली तिथं, म्हणजे व्हिडिओमध्ये चांगलं दिसावी म्हणून. तर ही माझी आजची रांगोळी अगदी सिम्पल आहे आणि अगदी झटपट काढून झाली. तर आत्ता रांगोळी काढण्यात झाली, तर आत्ता आम्ही निघालो मंदिरामध्ये. आणि हे यांना जायचं होतं लवकर, म्हटलं चला गाडीवरच मंदिरात जावं. तर नवऱ्याच्या पाठीमागे बसायला तेवढंच छान वाटते जरा. आम्ही पायी पण जातो मंदिरामध्ये, पण कधीतरीच मोठी गाडी पण नेत नाही, छोटी नाही, पायीच जातो डायरेक्ट. एवढं छान वाटते ना पायी गेल्यामुळे, असं फिरल्यासारखंही वाटते आणि मंदिरात गेले की एक समाधान आणि प्रसन्नही वाटत असते. म्हटलं आज यांना घाई होती म्हणून गाडी घेतली, मग मंदिराकडे गेलो. मग दर्शन गर्दीच पाहून म्हटलं दर्शन तर काही होणार नाही, गर्दी खूप होती आज. बाहेरून जरी दर्शन घेतलं ना तरी खूप छान वाटतं. आम्ही रोज कधी सकाळी येतो, कधी संध्याकाळी येतो, कधी रात्रीच्या वेळेस जेवण झालं की निवांत खूप छान तसंही भारी वाटतं. आणि कधीतरीच असं सुट्टीच्या दिवशी मग 1-1.5 तास मंदिरामध्ये जाऊन बसतो. पण आज काही थांबलो नाही, कारण यांना जायचं असल्यामुळे दुरून तेवढं दर्शन घेतलं आणि म्हटलं चला आता घरी जावं. आणि मस्तपैकी आपलं दर्शन घेतलं, छान दुरून दर्शन घेतलं. गर्दी असल्यामुळे खूप छान आणि प्रसन्न वाटलं मंदिरात येऊन सनी, तेवढंच भारी वाटतं. खूप गर्दी असते, किती म्हणजे किती सकाळपासून लोकं इथं येत असतात. आता 8:30 वाजले आहेत तरी एवढी गर्दी असते. म्हणजे खूप सकाळी पहाटे 4 वाजेपासून मंदिरामध्ये गर्दी असते. दुरून दर्शन घेतलं. इथं वटवृक्ष आहे पिंपळाचं, पिंपळ, सुवर्ण पिंपळ. तिथं आम्ही प्रदक्षिणा वगैरे केली, दर्शन घेतलं दुरून आणि घराकडे निघालो. दुरून दर्शन होतं. हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला नक्कीच.